दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक ग्रँड पॅलेस येथे युवक मंडळ वसंतनगर पुसद यांच्या अथक परिश्रमाने दहा नवदंपत्यांचे विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सदर महिना हा इस्लाम धर्माचे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहो अलैहि वसल्लम यांच्या जयंतीचा महिना आहे. या महिन्यात जयंतीच्या दिवशी सामूहिक मिरवणूक काढण्यात येते. त्यात काही वर्षांपासून युवक मंडळ डीजे वाजवून देखील जयंती साजरी करत होते. मात्र डीजेचे आणि जयंतीचा कुठलाही संबंध नाही. त्यामुळे युवकांनी स्वयंस्फूर्तीने यावर्षी पैगंबर जयंतीमध्ये डीजेवर खर्च न करता पैगंबरच्या शिकवणीचे आचरण करून सामूहिक विवाह मेळाव्याचे आयोजन करून एक आदर्श समाजासमोर ठेवण्याचा निर्धार या मेळाव्यातून देण्यात आला. सदर विवाह मेळाव्यात दाम्पत्य जुळवण्याची जबाबदारी सय्यद इस्तियाक यांनी पार पाडली. यात एकूण दहा वधूवरांचा समावेश होता. शहरे काझी सय्यद सदरुद्दीन काझी यांनी नवदाम्पत्यांचा निकाह लावून दिला. यावेळी मंचकावर अध्यक्ष स्थानिक डॉक्टर मोहम्मद नदीम तर कार्यक्रमाचे उद्घाटक शरद भाऊ मैंद हे होते. तर प्रमुख उपस्थितीत डॉक्टर अखिल मेमन, उपविभागीय अधिकारी आशिष बिजवर, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, हाजी बशारत अली, हाजी परवेज सुरैया, रफिकभाई महागाव, जकी अनवर, इरफानभाई, इर्शाद अली, युनुसभाई माकरानी, जैनुल सिद्दीकी, ताहेर अली, अब्रार खान हे होते. लग्न मेळाव्याचे वकील म्हणून तहसीन खान, अमजद खान, सय्यद जानी, अमजद बिल्डर यांनी काम पाहिले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मौलाना मुफ्ती मेहफूज फलाही यांना पवित्र श्लोकनिक केले, तर मौलवी युनुस बुखारी यांनी इस्लाम धर्माबद्दल विशेष करून या पवित्र महिन्याबाबत जनतेला मार्गदर्शन केले. मौलाना फजले मतीन यांनी दुवा करून मेळाव्याचे समापन केले. तसेच उपस्थित मान्यवरांनी विवाह मेळाव्याला शुभेच्छारूपी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक झिया शेख यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक मिर्झा आदिल बेग, तर आभार प्रदर्शन सय्यद सलमान उर्फ पप्पू यांनी केले. सदर विवाह मेळाव्याच्या यशस्वीतेकरिता इर्शाद खान, सिराज खान, सय्यद राजीक, अकबर खान, अब्दुल वाजिद, जिब्रान खान, शेख मोहसिन, असद खान, सुईम खान, अमजद खान, सय्यद नाझीम, इलियास अब्दुल फुरकान खान, सय्यद गफ्फार, शेख रिजवान, एजाज खान, सोहिल खान, शेख दानिश, फैजान बाबा, शेख आदिल, अरबाज बाबा, शेख फिरजान, तरबेज खान, रेहान खान, शेख अतिक, सुफियान फैज खान, फैजान कल्पना, अरबाज खान, शेख मुज्जू, लतीफ गौरी, आरिफ खान, असलम खान, जुबेर मिस्त्री, निसार, मुस्तकीम शेख, वसीम वस्ताद, नोमान सईद, अन्सारभाई, वसीम अलीम, अशफाक सरमत, मुशीर आजम, साबिर मिसबाह, आबेद शेख, अयान, फरदीन पठाण, मेहराजुद्दीन, सोईल भांजा, गुल्लू, गोलू, गुड्डू, इम्रान, अदनान, सय्यद अदनान, मुसेब, गुड्डू, रफिक शेख, सय्यद अनीस, शेख मोईन, इम्रान खान, अबुजर बबलू, नेहाल बेग, जमील अत्तार, विशाल कावडे व तमाम मित्रांनी यात अधिक परिश्रम घेतले. KAYDA LIVE बातमीसाठी पुसद तालुका प्रतिनिधी आमीन सय्यद, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.